News today twenty फोरचे गंगापूर तालुका प्रतिनिधी विशाल जोशी यांना युवा उत्कृष्ट पत्रकार पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. गंगापूर तालुक्यातील न्यूज टुडे ट्वेंटी फोरचे तालुका प्रतिनिधी विशाल जोशी यांना त्यांच्या लेखणीची दखल घेत युवा उत्कृष्ट पत्रकार म्हणून स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देत सन्मानित करण्यात आलं. तर super Maharashtra news and entertainment चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी captain Ruchika Jain, Indian Para Force, Indian Army Jhansi, Sachin Ingole, traffic police निरीक्षक वाळुंज, राजेंद्र सहाणे, पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन वाळुंज, अक्षदा पासलकर अभिनेत्री, विद्रुला बाविस्कर अभिनेत्री यांच्यासह राजकीय, सामाजिक, पोलीस तसेच पत्रकारिता पत्रकारिता आणि कलाकार क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. तर या सन्मान सोहळ्यात गंगापूर तालुक्यामध्ये अपघातग्रस्तांना रुग्णवाहिकेद्वारे वेळेत वैद्यकीय मदत मिळवून देणारे सागर शेजवळ यांना देखील स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देत गौरवण्यात आले. Bureau report, news today twenty four, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.